की खूप इंटरेस्टिंग प्रँक करणार आहोत. तर आपण त्यांना कॉल करूयात. माझ्या हिंमत होते कॉल करायची. लाईफचा फर्स्ट प्रँक आहे. मदर इन लॉ, त्यांना फोन करते आता. सकाळीच निघालेत भांडणं करून माझ्या बरं. मग त्यांना म्हणलं दुपारून जाऊ म्हणलं, थोडंसं एवढं काम दमून दमून आणलं तर ऐकलं नाही काय नाही, मरणाचे भांडणं केलं माझ्या बरं. मी चालले आता मम्मीकडे. आता ते मला सकाळ धरून कुठे गेलेत काय माहिती. सो हे हाय हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope सगळे मजेत असताल आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या युट्यूब चॅनलवर. तर सगळ्या सगळ्यांना गुड मॉर्निंग. आता बघा वाजले किती, साडेआठ वाजलेले आहेत आणि आम्ही मस्त रेडी झालेलो आहोत, तुम्ही बघू शकता. आणि इथं पण खूप छान पद्धतीने रेडी झाले. ए सरळ थांबा. हम्म कुठं झालं तेवढं सकाळ सकाळ?
हम्म. मग पकड
हम्म व्हेरी एक्साइटेड. सो आम्ही मस्त कशाची, तुम्ही इतकं सामान त्याच्यामध्ये भरलं असेल ना म्हणून तुटली असेल.
चेन त्यांची ही एका साईडला तुटली ते जवळ
अजून भरा ना, काय आहे का त्यात अजून भरायसारखं?
भरायचं नाही, काढत होतो मी.
काय काय काढतो त्यात?
हे तुझं घेतो ना जॅकेट टाकत
काय तुम्ही असं का होतं, चांगलं करायला जातात आणि तुमच्यावर असं का होतं?
मग काय करू, तू असते ना संग माझ्या मन.
माझा काही संबंध नाही, समजलं ना? सो फ्रेंड्स, आम्ही चाललोय आनंदच्या मम्मी पप्पाकडे, म्हणजे की मी चालले माझ्या सासू सासऱ्यांकडे. खूप दिवसापासून बोलत होते त्यांचे मम्मी पप्पा की भेटायला या भेटायला या म्हणून, पण दिवाळीमध्ये सुद्धा जायचं होतं, बट काही कामामुळे जाता नाही आलं. आता सुद्धा वेळ नाहीये, पण म्हटलं ठीक आहे, टायमातला टाइम काढून आपण एक दोन दिवस जाऊन येऊयात. तर ब्लॉग खूपच इंटरेस्टिंग आणि खूपच छान होणार आहे, कारण की की खूप इंटरेस्टिंग प्रँक करणार आहोत. जसं की स्क्रिप्ट काय आहे मी तुम्हाला पुढे सांगेल, स्क्रिप्ट काय आहे.
तर फ्रेंड्स,
नाही नाही आता स्क्रिप्ट हेच सांगते ना, त्यांना लय एक्साइटमेंट झाली तर यांच्या तोंडातून ऐक.
तर प्रँक आपला असा असणार आहे की आम्ही जाणार आहेत आता माझ्या मम्मी पप्पाकडे. तर तरुणा मम्मीला कॉल करणार आहे, म्हणजे की तिच्या सासूला कॉल करणार आहे आणि तिला बोलणार आहे की आनंदचे आणि माझे थोडे अनबन झाले किंवा किटकिट झाले, तर आनंद माहीत नाही कुठे गेलेत, फोन पण उचलत नाहीत, असा प्रँक करणार आहेत. आणि आम्ही अचानक डायरेक्ट त्यांना जाऊन दोघं पण डायरेक्ट आम्ही संघ जाणार आणि धप्पा देणार आहेत.
आणि पहा, आणि मेन गोष्ट कशी आहे की हा जो प्रँक आहे ना, हा मी असा ह्यामुळे विचार केला कारण की दुसऱ्या कुठल्या बी गोष्टीचा प्रँक केला ना तर ते लगेच समजून जातील की हे प्रँक करतात ते म्हणून. कारण की कालपर्यंत हे बरोबर आमच्याकडे यायसाठी निघाले होते आणि आम्हाला कॉल केला होता, तर अचानक वेगळा काय प्रँक केला तर त्यांना डाऊट येईल. आणि ह्याच्या आधी सुद्धा आमचे छोटे मोठे किटमिट किटपीट झालेली आहे, तर त्यांना आम्ही सांगितलेलं होतं की आमचे भांडणं झाले, असं झालं तसं झालं, तर ते लगेच असे टेन्शन मध्ये येतात. तर जास्त पण त्यांना टेन्शन नाही द्यायचंय. जेव्हा आपण त्यांच्या घरापाशी पोहोचतो ना तर तेव्हाच त्यांना Prank Call करायचा आणि लगेचच घरामध्ये दोघांनी एंटर करायचं. अशी आमची स्क्रिप्ट आहे. फक्त काय पोपट नाही व्हावं आमचा, काय पोपट वगैरे नाही व्हावं, व्यवस्थित प्रँक व्हावं आणि मला बोलणं नाही बसावं म्हणजे की झालं.
पुढे जाऊ.
मला बोलणं बसलं का विषय खतम, म्हणजे की मी खतम. <laughs> तर बघू पुढे पुढे काय होतंय. आणि आता पटकन निघूयात आपण, कारण की जर जास्त उशीर झाला तर पुढे पोहोचायला सुद्धा उशीरच होईल. तर चलो निकलते हैं.
ठीक आहे.
हा आहे रुमाल आणि सॉरी रुमाल नाही, <laughs>
रुमाल आहे, रुमाल. हे रुमाल पायात घालायचा आज.
जास्त नका बोलू, कधी कधी होतं माणसाला, तेवढं लगेच हसायचं, नाटक करायची गरज नाही.
बरं झालं मी काल नाही आणले.
रुमाल
पन्नास रुपयाला एक जोडी होती. पन्नास
आणले नाही, आणू नाही दिले.
हा, पन्नास रुपयाला तीन जोडी.
हा आणि हे रुमाल
रुमाल वीस रुपयाला फक्त, तिकडे चाळीस रुपयाला होता.
काल गेले मार्केटला, म्हटले की इथं चाळीस रुपयाला सॉक्स भेटतात, घेऊ का? म्हटलं काही गरज नाही, त्यात अजून दोन दहा रुपये टाकले तर दोन जोडी येतील, पण त्याच्याऐवजी तीन जोडी आले पन्नास रुपयाचे. बघा,
यस, चल.
बायकोचा ऐकलेला फायदा असतो हमेशा.
कधी कधी हा, कधी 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 फायदा असतो फ्रेंड्स, दरवेळेस ना काय करतो. चला
लय लय मस्ती आली. तर आपण उल्हासनगरला पोहोचलेलो आहोत आता, तुम्ही बघू शकता.
तिकीट काढूया.
दाखवते आमचं उल्हासनगर. आणि आम्ही बाय the way रिक्षाने आलोय. हे बघ, आपण सकाळी आधी काढणार आहोत तिकीट. हे बघा माणसं कसे दोन दोन बॅग घेऊन चाललेत. फ्रेंड्स, आपण आलो कल्याण स्टेशनवर आता, आणि आता येणार आहे, कुठले येणार आहे?
उद्यान.
उद्यान एक्सप्रेस. आणि गर्दी बघून माझ्या हातात हवा टाईट झाली. बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे कल्याण स्टेशनला, खूपच जास्त गर्दी आहे.
ट्रेन पण आली.
चला आपली ट्रेन आली, याच्यामध्ये जाणार आहोत आपण. आता बघू सीट भेटते का नाही, लय मुश्किलने सीट भेटणार आहे आपल्याला. सो फ्रेंड्स, फायनली आपण बसलेलो आहोत ट्रेन मध्ये. खूपच जास्त गर्दी होती.
काय नाही, मोकळेच.
आता पण बाहेरून दिसत होती तशी की खूप रश आहे म्हणून, बट आतमध्ये आल्यावर कळलं की नाही, सीट आहेत अवेलेबल बसण्यासाठी. बघू शकता तुम्ही. तर आता आपल्याला उतरायचे पुणा स्टेशनला. घराजवळ जसेच पोहोचतो तसंच आपण एक Prank Call करूयात त्यांना, बघू पुढे काय होतंय. मला थोडी भीती पण वाटते, मला बोलणं नाही बसावं म्हणजे झालं. मला काय बोलणं जर बसलं तर मी सरळ बोलणार आहे. यांचं यांची आयडिया होती. <laughs> झोपलात? बघू तोंड इकडे तुमचं. सो फ्रेंड्स, आपण आपल्या लोकेशनवर पोहोचलेलो आहोत. खूप जास्त गरम होतंय आणि इथं चाललंय. अं, काय बुक करताय?
कॅब बुक करतो.
कॅब बुक करताय, कारण की आपल्याला आपल्या लोकेशनवर जाण्यासाठी अजून एक तास लागेल ना.
आली, येते येते. हा, एक तास लाग.
ही जागा ओळखा आणि मला सांगा की ही प्लेस कुठली आहे.
तर फ्रेंड्स आता आपण घराच्या जवळजवळच आहोत. मला वाटतं इकडनं आता दहा मिनिटं लागतील फक्त घरी जायला. तर आपण त्यांना कॉल करूयात. माझ्या हिंमत होते कॉल करायची, लाईफचा फर्स्ट प्रँक आहे. तर बघू आता की काय रिप्लाय येतोय तिकडनं, की ते काय बोलते. आपण पटकन कॉल करूयात त्यांना. हे बघा मदर इन लॉ, त्यांना फोन करते आता. रिंग वाजते. हॅलो, रूटवर आलं ते सकाळीच निघालेत भांडणं करून माझ्या बरं. मग त्यांना म्हणलं दुपारून जाऊ म्हणलं, थोडस एवढं काम दमून दमून आणलं तर ऐकलं नाही काय नाही, मरणाचे भांडणं केलं माझ्या बरं.
कशाला भांडणं करत दुखून यायचं.
मग एवढं नव्हतं दमदर निघत वय. मी चालले आता मम्मीकडे. आता ते मला सकाळ धरून कुठे गेलेत काय माहिती.
कुठे गेलाय? मला फोन नाही लावला त्याने.
फोन करते मी तर फोन माझा बी उचलू नाही ते. त्यांना लय आता त्यांना माहित पडलं आता तुमच्याकडे यायचं तर लय जास्त करायला लागलेत ते.
माझ्याकडे आलं तर काय ते आता लगेच तुम्ही जाता. माझं चिकन आणले, कालवण भात शिजायला घालते, ते खेकडे केले.
मग थोडा दमदीर नव्हता बाई, आणि एवढं शिव्यान बिव्यान देऊन मला निघून गेले घरामधून. मी चाललो, मला फोन नाही करायचा आणि ते फालतूच्या धमक्या द्यायच्या. जा मग म्हणलं, हा जा म्हणलं मग, आणि मी पण चालले मग मम्मीकडे आता.
आणि काय येड्यावाने. भांडणं तंडणं करीत जाऊ नका. कुणी बोललं तरी एकूणाला समजून घेत जा गड्या.
किती समजून घ्यायचं, किती गोडीत समजायचं, चांगल्या भाषेत बोलले म्हणलं दुपारून जाऊ आपण, एवढं कामातून दमून नाही, पहाटे निघ, सहा वाजता निघ, सात वाजता निघ, सगळं काय सोपंच आहे का निघायचं? हा फोन आहे त्यांच्याकडे पण उचलीत नाही तो फोन.
नंबर पुढे नंबर ना नंबर ते इशाला इशारे करतात ना.
हा हॅलो, हा बोला विशाल. हा ते दुसऱ्या नंबरवर लावा, माझा सिम कार्ड त्यांच्याकडेच आहे. मग तेच तर सगळं निघलो होतं, बॅग बिग भरलं होतं, म्हणलं दुपारून जाऊ आपण आता, एवढं माणूस दमून दामून आले कामावरून, जरा दम नाही निघत होय, जायचंच होतं ना. हा उकीच येते करत.
दुपारी तर दुपारी
बघा आता तुम्ही आल्यावर समजा बाबा तुमचं तरी ऐकन
हा ना, एवढं असतं मग तिकडून नीट येऊन दुपारी दुपारी
नाही, सगळं त्यांच्या मनाने चालत ना. काम आहे आता बोलले असते तर शब्द तर आता जाऊ द्या, काम काय माझ्या घरचे आहेत ना सगळे, कामाच्या हिशोबाने चालावं लागतंय.
कामावर आणता का तुम्ही?
कामावरून रात्री आम्ही आलो होतो, किती दहा वाजले घरी येता येता, तर बॅग वगैरे भरलं, झोप झोपता झोपता फार एक दोन वाजले माहितीये का. म्हटलं आता एवढं दमले माणूस, सकाळी सहाला आणि सातला कसं निघायचं.
काय काय
ठीक आहे, आता थोड्या वेळाने फोन करा, मला सांगा. आता इकडे मी पण मम्मीकडे आले, आता आवाज यायला मला, मी थोड्या वेळाने फोन करते. हा
बापरे, कसलं बोलली
जेन्युइन वाटलं ना पण
एकदम जनरल, कोणाला वाटणारच नाही भांडणं केले.
फक्त आता ते ना बाहेर बसलेले नाही दिसले पाहिजेत, आतमध्ये डायरेक्ट जायचंय आणि त्यांना आता गप्पा द्यायचा.
तर चला फ्रेंड्स, आता घरी जाऊया, बघूया आई काय करते. आता आईचे रिएक्शन आपण कॅच करूया.
मम्मी तुमच्या यांच्या मम्मी म्हणतात मस्त चिकन बिकन बनवलंय, खेकडे बिकडे आणले, काय त्याला हुकी
<laughs>
तुमच्या घरचे सगळे माझ्या साईडने बोलतात.
काय बोला आता, माझ्या घरचे माझ्या साईडनं बोलत नाहीये, तरुणाच्या साईडनं बोलतो ते. तर अं, चला बघूया आता काय बोलायचंय.
देखते आता बघू काय होतंय. फक्त ते बाहेर नसावं. आता मी स्कार्फ वगैरे बांधते, घराच्या खूपच जवळ आलोय आपण आता. इकडं इकडनं अजून किती वेळ, दहा मिनिटं लाग.
हा, दहा मिनिट लागेल.
बघू आता आपण काय रिॲक्शन आहेत त्यांचे.
डायरेक्ट हा डायरेक्ट ऑटो आपण आतमध्ये घेऊन जाऊया.
हा चालेल, तर चला आता.
ठीक आहे, चला भेटूया.
सो फ्रेंड्स, आपण पोहोचलेलो आहोत आणि ते फक्त बाहेर बसलेले नसले पाहिजे, कारण ते खूप मोठं ग्राउंड आहे ना, तर ते बाहेरच जास्त तर बसलेले असतात. तर बाहेर जर बसले एक संघ आम्ही दिसलो ना तर इथं सगळं प्रँक हे होऊन जाईल. पण मला प्रँक थोडा वाढवायचा आहे, जरा पुढे जाऊन बघायचंय मला. हा तर आपण बॅक साईडने जाऊयात जरा. आणि ते कंटिन्युअसली फोन करतात. माझा छोटा धीर आहे ना, यांचा छोटा भाऊ, तर कंटिन्यू यांच्या फोनवर फोन चाललाय. भाऊ फोन नाही उचलत, भाऊ फोन नाही उचलत.
चला
अरे ह्यांनी बघितलं, हा माझ्या मोठ्या धीराचा मुलगा आहे.
चल चल चल, चल ना आता काय आता पाहिजे.
तुम्ही जा पुढं. सगळे बाहेरच बसलेले आहेत फ्रेंड्स, सगळे बाहेरच बसलेत आणि यांनी सगळं सांगितलं जाऊन. ह्याला ना थांबेला, ह्याला घ्यावं लागन जरा. त्यांनी सगळा पोपट केला, सगळं जाऊन सांगितलं त्याने पुढं.
याचा एक ब्लॉक काढू आणि यांचा बेसन बनवताना काढ.
हा बरे
तरी मी म्हणते तर
हो, ह्याला ह्याला लय मारलं पाहिजे. ह्यानी सगळ्यात आधी येऊन सांगितलं. भेटते मी सगळ्यांना. बरे का? हा बरी बरी, येते येते मी. का रे इकडे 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 होते जे भावाची साईड घेऊन मारतात.
नाही नाही घ्यायचं.
का सांगितलं रे, का सांगितलं, का सांगितलं?
तुला बोललो तर नको सांगू. काय झालं, सांग तरी.
बरं आहे का? बरी आहे, बरी आहे. तुम्ही?
मी बरी आहे.
हे जेव्हा बेसनच भरीत असतात.
आपल्या कुत्रीला आहे ना सात पिल्ल झाले.
जा बघा, तिला बेसनच करत असते.
मग काय करते आता?
चाचा, आपल्या कुत्रीला कुत्रीला सात पिल्ल झाले.
या म्हणते बरं का.
सात पिल्ल कुठे ठेवलेत?
तिकडं त्या तिकडं पण कुत्री चावती नाही चावत.
बेसन अक्षयने नेलं, त्याला आवडत
चला दाखव.
ते कामावरून आलेत काय?
बेसन.
बघा, बेसन भरायचं चाललंय.
झाले.
कुठल्याला? सो फ्रेंड्स, आपला जो प्रँक आहे तो हंड्रेड पर्सेंट सक्सेसफुल झालेला आहे. तर हे बघा जरा, इथं आल्यावर जरा मला गावासारखी फिलिंग येते. हे बघा जरा, आणि जेन्युइन सांगितलं तर खूपच छान वाटतं इथं. आणि आमचे छोटे दीर आहेत हे. तर हे कसं आहे ना, हे जरा असे लाजाळू टाईप आहेत, तर ह्यांना असं वाटतंय की मी जरा अजून चांगलं तयार वगैरे होतो मस्त, मग मी ब्लॉग मध्ये येतो, जे की बरोबर आहे. आणि त्यांच्यासाठी मी छोटे छोटे गिफ्ट्स वगैरे घेऊन आलेली आहे.
रंगारे रंगारे भरायला उधार उधार माझे कपडे दाखव कसं.
अजून
अरे तुला नाही आणले, विसरले मी.
आणले आणले. हम्म, मला माहित होतं.
आयशाला नाही आणले. आयशा बोलली मला मला लय कपडे आहेत म्हणले, मला म्हणले लय कपडे आहेत.
काय झालं?
हा?
सासरे बुवा सध्या नाही आहेत घरी, ते बाहेर गेलेत मार्केटला. हा जो ब्लॉग आहे आपण ह्या ठिकाणी एंड करूयात. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट ब्लॉग मध्ये. बाय.